शेतकऱ्याचा खरा आधारस्तंभ म्हणजे त्याचा बैल. शेतीच्या प्रत्येक कामात, जीवनातील प्रत्येक टप्प्यात आणि प्रत्येक कठीण प्रसंगी निस्वार्थपणे साथ देणारा हा निष्ठावंत सोबती आजही शेतकऱ्याच्या कष्टाला खरा मान देतो. बैल आणि शेतकरी यांचं नातं केवळ श्रमाचं नसून जिव्हाळ्याचं आणि आपुलकीचं आहे. आज बैलपोळा सणानिमित्त लव्हाळी येथील आपल्या शेतात जाऊन कष्टकरी गुरांना खाऊ दिला. बैलांना सजवणं, त्यांना गोडधोड देणं आणि पूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणं ही खरी परंपरा आहे. हा सण म्हणजे गुरांप्रती असलेल्या प्रेम, सन्मान आणि आपुलकीची जिवंत अभिव्यक्ती होय. बैलपोळा हा सण फक्त गुरांच्या पूजेपुरता मर्यादित नाही, तर शेतकऱ्याच्या घामाने फुलणाऱ्या शेती संस्कृतीचे जतन करण्याचा आणि निसर्गाशी असलेलं ऋण मान्य करण्याचा पवित्र उत्सव आहे. माती, पाऊस, बैल आणि शेतकरी यांच्या एकत्र नात्यामुळेच शेती फुलते आणि ग्रामीण संस्कृती जिवंत राहते.
80 वर्षांची परंपरा, भक्ती, कलेचा आणि विश्वासाचा संगम. आंबवणे बंधू यांचे श्री गणेश चित्रकला मंदिर. इथे बनतायत शाडू मातीच्या, लाल मातीच्या सर्व प्रकारच्या मूर्ती. आता तुमच्या मनातल्या बाप्पासाठी बुकिंग सुरू. लगेच भेट द्या.